समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Mahatma Phule यांची कुलभूमी असलेल्या खटाव तालुक्यातील कटगूण येथे महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या निमित्ताने कवी कट्ट्याचे आयोजन करण्यात आले होते. या कट्ट्यावर सादर करण्यात आलेल्या विविध कविता, पोवाडे, ओव्यामुळे फुलेंच्या क्रांतिकारी विचारांचा चांगलाच जागर झाला. या ठिकाणी प्राचार्य सुहास पवार, रंजना सानप, कुंदा कांबळे, जीवन इंगळे, अनुराधा गुरव, शाहीर कदम, जयवंत अवघडे सर सर्वोदयी, सुनील कुमार बागल, शिवनाथ सुतार, अविनाश तुपे, श्री साठे सर आदींनी सादर केलेल्या साहित्यिक आविष्कारामुळे उपस्थित मंत्रमुग्ध झाले. आमदार महेशदादा शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रियाताई शिंदे, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, विस्तार अधिकारी संगीता गायकवाड आदींसह मान्यवरांनी कवी साहित्यिकांचे कौतुक केले. तर साहित्यिकांच्या प्रेरणादायी विचारांनी उपस्थित विद्यार्थ्यांसह शिक्षक, ग्रामस्थही भारावून गेले. प्रतिनिधी प्राचार्य के बी जाधव, प्राचार्य एस बी पवार.
आपल्या गावासाठी आणि आपल्या पंचक्रोशासाठी काहीतरी करावं म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे की ह्या सर्वांच्या सहभागामुळे माझे बंधुत्व प्रियमित्र दत्ता केंद्रे, जीवन सर्वोदयी प्रतापदादा गाडगे, रंजना सानप आणि या कट्ट्यामध्ये जे तुम्ही पुस्तकात कवी लेखक यांच्या ज्या कविता वाचता.
मी अगदी रेटा जाऊन रेटा देऊन सांगत असतो की महात्मा फुले यांनीच खऱ्या अर्थानं खूप मोठं कार्य केलंय आणि त्यांच्या नावाने शिक्षण दिन साजरा करावा असं आमचं मत आहे.
महाराष्ट्र खान मर्दाची मर्द महिलाची समाजसेवकांची दीनदलितांचा उद्धार करण्यास सावित्रीबाई फुले आली जन्मास. ऐका तिच्या जीवनाचा इतिहास जी जी जी, ऐका तिच्या जीवनाचा इतिहास जी जी जी. जिल्हा सातारा खंडाळा तालुक्यात, जिल्हा सातारा खंडाळा तालुक्यात नाय गावात, पेशवेकालीन इनामदार वाड्यात सावित्रीबाई आली तिथं जन्मास. पिता खंडोजी नेवसे घराण्यात, उणीव कसलीच नव्हती प्रपंचात, रूपवान सावित्री होती घराण्यात जी जी जी. सती जाणे चाल पूर्वीची, हा सती जाणे चाल पूर्वीची, स्त्री होती गुलाम पुरुषाची.
ऊन वारा थंडी पावसात ही झटतो मी टिचभर पोटाशी. ऊन वारा थंडी पावसात ही झटतो मी टिचभर पोटाशी. काळ्या मातीशी राखतो नेहमीच मी इमान. उघड्या डोळ्यांनी पाहतो हिरवं हिरवं सपान. झोपडीत या माझ्या असे अठरा विश्व दारिद्र्य.
भरला दरबार ज्योतिबा फुले वाड्यावर. खटाव तालुक्याचा साहित्यिक कसा भारी, कवी लेखक लेखन करतात सारे. खटाव तालुक्याचा साहित्यिक कसा भारी.
अंजली अर्पित करू. ओके, तयार आहे का सगळे? पहिली माझी ओवी ग. ए धन्यवाद बर का, thank you thank you. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली. बाळांनो, बिस्किट आपल्याला खायचंय, पण अगोदर मोठ्यानं ओवी म्हणायची आहे. जरा मोठ्यानं म्हणा. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडानी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.